Tula rashi 19 ते 25 मे 2025 साप्ताहिक Rashi bhavishya. येणारा मे महिन्याचा नवीन आठवडा तूळ राशीच्या लोकांसाठी कसा असणार आहे, चला जाणून घेऊयात. तूळ राशी, या आठवड्यात नवीन संपर्क आणि नेटवर्किंगचा तुम्हाला फायदा होईल. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढू शकतात, परंतु तुम्ही त्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. जोडीदारासोबतचे गैरसमज दूर होतील. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुमची सर्जनशीलता आणि विचारशीलता समोर येईल. करिअरमध्ये प्रगतीची शक्यता आहे. जर तुम्ही मुलाखतीसाठी किंवा बैठकीसाठी जात असाल तर यशाची पूर्ण चिन्हे आहेत. कौटुंबिक जीवनात प्रेम आणि समजूतदारपणा कायम राहील. वैवाहिक जीवनात तुम्हाला नवीनता जाणवेल. आरोग्य चांगले राहील, पण पुरेशी झोप घ्यावी. आरोग्यासाठी घेतलेल्या दिनचर्येचा यावेळी तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. कामात गती येईल आणि तुम्ही तुमचे कौशल्य आणखी सुधारू शकाल. घरातील वातावरण आनंददायी असेल आणि भेटीमुळे तुम्हाला बरे वाटेल. प्रेमात छोट्या छोट्या गोष्टी तुमचे नाते मजबूत करतील. तुमच्या भावना व्यक्त करण्यास अजिबात संकोच करू नका. लहान सहलींमुळे दिनचर्येत बदल होईल. अभ्यास आणि मालमत्तेशी संबंधित बाबींकडे लक्ष देणे आवश्यक आहे, म्हणून दररोज त्यासाठी थोडा वेळ द्या. तूळ राशी, या आठवड्यात मिथुन ऋतू सुरू होत असला तरी 24 तारखेला शनी मेष राशीत प्रवेश करत असल्याने तुमच्या मनात एक चिंतनशील क्षण येईल. तुमच्या नात्यातील घरात अजूनही या संक्रमणाचे नाव जाणवू शकतात. आता शनी तुमच्या कुंडलीच्या त्याच भागात प्रवेश करेल, त्या काळातले बरेच धडे प्रतिध्वनित करेल. जर तुम्हीही त्याच पद्धतीचे पालन केले असेल किंवा तुमच्या सीमांचे रक्षण करण्याकडे दुर्लक्ष केले असेल तर शनी तुम्हाला आकार देईल. या संक्रमणाचे सौंदर्य असे आहे की तुम्ही पुढे जाताना अर्थपूर्ण मैत्री आणि भागीदारी शोधण्यास शिकाल, ज्यामध्ये रोमॅन्टिक, जर तुम्ही अविवाहित असाल तर, आणि व्यावसायिक संबंध समाविष्ट असतील. तूळ राशी, हा खेळ खेळण्याचा काळ नाही. पुढील 3 महिन्यात शनी तुम्हाला विकसित होण्यास आणि परिपक्व होण्यास मदत करेल. या आठवड्यात एक अर्थपूर्ण नवीन अध्यायाची सुरुवात होईल, जी या विस्तारित मिथुन ऋतूमध्ये तुमची शक्ती उलगडण्यास मदत करेल. प्रेमसंबंधांच्या बाबतीत या आठवड्यात तुम्ही एक चांगला प्रियकर बनण्यात पूर्णपणे यशस्वी व्हाल, कारण यावेळी तुमचा जोडीदार तुमच्यावर समाधानी असेल आणि गेल्या काही दिवसात त्यांच्याशी संवाद साधण्यात तुम्हाला ज्या काही समस्या येत होत्या त्या आता पूर्णपणे दूर होतील. तसेच या आठवड्यात तुमच्या प्रियकराच्या मनातील समाधानाची भावना तुम्हाला आनंदी करेल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या सासरच्या लोकांशी संबंध सुधारण्यात यशस्वी व्हाल. तुमचा जोडीदारही यामुळे खूप आनंदी होईल. तुमच्या सासरच्या लोकांमध्ये तुमचा आदर वाढण्यासोबतच तुमच्या वैवाहिक जीवनातही आनंद येण्याची शक्यता आहे. तूळ राशी, या आठवड्यात लक्ष्मी योगाचे शुभ संयोजन तयार होणार आहे. खरं तर या आठवड्यात मंगळ चंद्राकडे पाहत आहे, ज्यामुळे लक्ष्मी योग तयार होईल. ज्योतिषशास्त्रानुसार लक्ष्मी योग राजयोगाप्रमाणे आराम आणि विलासता प्रदान करतो. लक्ष्मी योग व्यक्तीला श्रीमंत, आदरणीय आणि यशस्वी बनवतो. लक्ष्मी योगामुळे मे महिन्याचा हा आठवडा तुमच्यासाठी खूपच चांगला राहील. तुम्हाला मोठा नफा कमावण्याची संधी मिळेल. शिवाय तुम्ही तुमच्या कारकिर्दीत खूप चांगली कामगिरी कराल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. हा आठवडा प्रेम, संतुलन आणि आत्मअभिव्यक्तीबद्दल आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या नातेसंबंधांमध्ये नवीनता जाणवेल. तुम्ही तुमच्या प्रियजनांशी अधिक भावनिकरित्या जोडले जाल. कामाच्या ठिकाणीही तुमची मुत्सद्दीपणा आणि संतुलन राखण्याची कला तुम्हाला फायदेशीर ठरेल. जुन्या गुंतवणुकीतून अचानक नफा मिळण्याची शक्यता आहे. या आठवड्यात स्वतःला मोकळेपणाने व्यक्त करण्यास अजिबात संकोच करू नका. तुमच्या शब्दांचा इतरांवर सकारात्मक परिणाम होईल. तुळ राशी, हा आठवडा जसजसा पुढे जाईल तसतसे तुम्ही घर, प्रेम आणि काम यांच्यामध्ये अडकू शकता. ग्रहांच्या हालचाली अंतर्गत परिवर्तनाला प्रोत्साहन देतात. यामुळे बाह्य शिस्तीला चालना मिळू शकते. तुम्ही तुमच्या अंतर्ज्ञानाचे ऐकले पाहिजे. आर्थिक आणि भावनिक निर्णय घेण्यासाठी हे चांगले आहे. 19 मे रोजी चंद्र तुमच्या चौथ्या भावात मकर राशीतून भ्रमण करेल. यामुळे कुटुंब आणि घराभोवती भावनिक संवेदनशीलता निर्माण होत आहे. तुम्हाला कदाचित घरातील समस्यांमुळे ओढ वाटेल किंवा ओझे वाटेल. चंद्र तुमच्या 10व्या भावावर नजर टाकत आहे. यामुळे तुम्ही करिअरच्या जबाबदाऱ्या आणि सार्वजनिक प्रतिमेबद्दल विचार करू शकाल. तुम्ही घर आणि कामाचे संतुलन साधण्याचा प्रयत्न करू शकता. 20 मे रोजी चंद्र तुमच्या 5व्या भावात कुंभ राशीतून भ्रमण करेल. यामुळे सर्जनशीलता वाढते. तुम्ही तुमच्या मुलांशी प्रेम आणि संबंध निर्माण करू शकता. तुमची कलात्मक बाजू जागृत होते. हा काळ प्रेमासाठी अनुकूल आहे. चंद्र 11व्या भावात दृष्टिक्षेप करत आहे. हे स्वप्नांना आणि सामाजिक संबंधांना समर्थन देते. तुमच्यात सहकार्य आणि मैत्री असली पाहिजे. 22 मे रोजी चंद्र तुमच्या 6व्या भावात मीन राशीतून भ्रमण करणार आहे. यामुळे काम आणि दैनंदिन दिनचर्येकडे लक्ष केंद्रित होत आहे. जबाबदाऱ्या वाढू शकतात. तुम्हाला कदाचित जास्त ताण जाणवेल, म्हणून ताणतणाव व्यवस्थापित करणे आवश्यक आहे. चंद्र 12व्या भावात दृष्टिक्षेप करत आहे. विश्रांती घेण्याची, चिंतन करण्याची आणि अतिश्रम टाळण्याची ही योग्य वेळ आहे. 24 मे पर्यंत चंद्र तुमच्या 7व्या भावात मेष राशीतून भ्रमण करत आहे. यामुळे भागीदारीत भावनिक ऊर्जा येत आहे. तुम्हाला प्रतिक्रियाशील वाटू शकते किंवा तुमच्या जवळच्या नातेसंबंधांमध्ये समजूतदारपणाची इच्छा असू शकते. चंद्र पहिल्या भावात दृष्टिक्षेप करत आहे. यामुळे तुमची संवेदनशीलता आणि कनेक्शनची गरज वाढेल. तुम्हाला या वेळेचा वापर पूल बांधण्यासाठी करावा लागेल, त्यांना जाळण्यासाठी नाही.
तुमच्या आठव्या भावात वृषभ राशीतून सूर्य भ्रमण करत आहे. तो तुम्हाला परिवर्तन आणि संयुक्त आर्थिक बाबी हाताळण्यास उद्युक्त करत आहे. तुमच्यात सामायिक गुपिते असू शकतात, खोल भावना येऊ शकतात. 23 मे रोजी बुध वृषभ राशीत प्रवेश करेल. यामुळे तुमची अंतर्दृष्टी तीव्र होईल. यामुळे तुम्हाला आर्थिक बाबी आणि वारसा हक्क सोडण्यास मदत होईल. शुक्र मीन राशीत भ्रमण करणार आहे. तो तुमच्या सहाव्या भावाला आशीर्वाद देत आहे. यामुळे कामाच्या दिनचर्येत कृपा येते आणि आरोग्यावर लक्ष केंद्रित होते. यामुळे सहकाऱ्यांशी चांगले संबंध निर्माण होतात. तुम्हाला तुमच्या दैनंदिन कामांमध्ये आनंद देखील मिळू शकतो. मंगळ कर्क राशीत आहे. तुमच्या दहाव्या भावातून हा संक्रमण आहे. करिअरमध्ये प्रगतीसाठी हा एक गतिमान काळ आहे. तुम्ही अधिकाऱ्यांशी संघर्ष टाळावा. बृहस्पती मिथुन राशीत आहे. हे दूरच्या शिक्षणात किंवा प्रकाशनात मदत करते. मीन राशीत शनी कामाच्या ठिकाणी तुमच्या सहनशक्तीची परीक्षा घेत राहतो. कुंभ राशीत राहू अनपेक्षित रोमॅन्टिक घटना घडवून आणतो. सिंह राशीत केतू तुम्हाला उद्देशपूर्ण मैत्रीकडे घेऊन जातो. एकंदरीत पाहता हा आठवडा तुळ राशी तुमच्यासाठी भावनिक, आर्थिक आणि नातेसंबंधांच्या विषयांचे मिश्रण आहे. तुम्ही तुमचे घर आणि कामाचे जीवन संतुलित केले पाहिजे. व्यावहारिक राहून तुम्ही तुमची सर्जनशीलता दाखवू शकता. तुम्ही भावनिक संभाषणे करू शकता. प्रेम आणि करिअरमधील सुसंवाद साधण्याची ही गुरुकिल्ली आहे. तुळ राशी, या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग निळा आहे. भाग्यशाली अंक 4 आहे. भाग्यशाली दिवस गुरुवार आहे. आणि आठवड्याच्या शेवटी आजूबाजूच्या ऊर्जेकडे लक्ष द्या. तुमचे विचार कोणाशी तरी शेअर करा. एकंदरीत पाहता तुळ राशीसाठी हा आठवडा शुभ राहणार आहे.